निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरले होते तुम्ही येताना, आता डोळे भरून आले तुम्हा पाहून जाताना. गणपती बाप्पा मोरया. तर अनंत चतुर्थी आहे, म्हणजे गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दिवस आहे. तर सकाळी सकाळी आंघोळ आणि देवपूजा झाल्यानंतर आरती झाली आणि आरती झाल्यानंतर मी या ठिकाणी गणपती बाप्पांच्या आवडीचे जास्वंदाचे फुलं त्यांचा हार बनवत आहे. त्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी मी नैवेद्याची तयारी करत होती. तर आमच्या शेतीची कामं चालू असल्यामुळे आमच्या आई दिवसभर शेतात होत्या आणि अजूनही शेतातून आलेले नव्हते. त्यामुळे सगळा स्वयंपाक मला एकटीला बनवायचा होता आणि नैवेद्य बनवायचं. त्यामुळे मी या ठिकाणी लवकर स्वयंपाकाला लागलेली होती. वरण भात बनवला, त्यानंतर रवा कमी होता तर मग तेवढ्याचाच प्रसाद बनवून घेतला आणि आम्हा सगळ्यांना चपात्या बनवल्या आणि बाप्पांसाठी पुरी बनवली, कारण वरण भातासोबत आमच्या घरी कोणी पुरी खात नाही. त्यामुळे मग मी पुरी फक्त नैवेद्यासाठी बनवली. त्यानंतर या ठिकाणी हे माझ्या लग्नाचे भांडे जे की माझ्या कॉटमध्ये आहेत आणि त्यांमधून एक नवीन प्लेट काढली. असे काही भांडे ना मला ऑकेजनली जसे लागतात तसे मी काढत असे फंक्शन वगैरेला. आणि मग त्यामध्ये मस्त छान असं बाप्पांसाठी नैवेद्याचं ताट रेडी केलं. त्यानंतर हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले आणि या ठिकाणी विधिगत विसर्जनाच्या पूजेसाठी लागले. दिवा वगैरे लावून घेतला आणि पूजा केली. त्यानंतर या ठिकाणी प्रांजल होती, जी की माझी आज कॅमेरामॅन बनलेली होती आणि हा माझा नैवेद्याचा ताट. त्यानंतर मग सगळ्यांनी मिळून आरती केली. आईंना पण आरतीसाठी बोलून घेतलं होतं, कारण आई पण जवळच्या शेतात होत्या. मग पूजा वगैरे झाल्यानंतर आई पण आल्या आरतीसाठी. आरती झाली आणि हे पहा, रायबा या ठिकाणी स्वतःच्या हाताने आरती घ्यायला गेला तर त्याला थोडा चटका बसला आणि मग आरती वगैरे झाली. त्यानंतर वेळ आली बाप्पांना नैवेद्य दाखवण्याचा. तर मग या ठिकाणी जे नैवेद्य बनवलेला होता तर तो नैवेद्य बाप्पांना दाखवून दिला भक्तिभावाने. आणि आज बाप्पा चालले. बाप्पा चालत असताना मनामध्ये खूप कंठ दाटून आलेला होता, पण चेहऱ्यावरती स्मित हास्य ठेवून बाप्पांना निरोप द्यायचा होता. तर या ठिकाणी सगळं तयारी झाली. त्यानंतर मग ओम आला होता आणि तेजू, तर त्यांनी बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जाणार होते. तर मग या ठिकाणी सगळं नैवेद्य वगैरे जे काही होतं ते त्यांच्यासोबत दिलं आणि विसर्जन झालं. बोला गणपती बाप्पा मोरया.